परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राष्ट्रमाता जिजाऊ महिला नागरी पतसंस्थेचा वर्धापन दिन आणि राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं हरिभक्तपरायण बद्रीनाथ महाराज तनपुरे यांना महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार मिळाला आहे. त्यानिमित्तानं त्यांचा आणि त्यांच्या पत्नी सत्यभामा अक्का बद्रीनाथ तनपुरे यांचा मानपत्र देऊन सत्कार केला गेला. तर समाजातील M P S C, U P S C आणि विविध क्षेत्रामध्ये नाविन्य मिळवलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्याचा कार्यक्रम पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सत्कारमूर्ती हरिभक्तपरायण बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांची हजेरी होती. पतसंस्था चालवत असताना अतिशय काटेकोरपणे डोळ्यात तेल घालून कामकाज केलं पाहिजे, अन्यथा पत्त्यांच्या बंगल्यासारख्या काही संस्था मोडकळीस आलेल्या आपण पाहिल्यात. पतसंस्था चळवळ ही अर्थव्यवस्थेमध्ये गरजेची असून चांगली संस्था चालवून आदर्श घालून देण्याची गरज आहे. त्या दृष्टीनं राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला नागरी पतसंस्थेनं कामकाज करावं अशी अपेक्षा पद्मश्री पोपटराव पवार यांनी व्यक्त केली आहे.
सध्या खरं म्हणजे बाबांची इच्छाशक्ती एवढी अफाट आहे की कुठलाही त्रास झाला, काही झाला, आरोग्याची कुठली समस्या नाही आहे. बाबांचे ते म्हणले थोडी आरोग्यात समस्या, असं काहीच नाही. असं असं तर पुण्यावरून इथपर्यंत प्रवास करणं एवढं सोपं नव्हतं, परंतु आजही ते आपला विचार आणि विचाराचा संदेश समाजामध्ये देण्यासाठी काही ठराविक कार्यक्रमासाठी आवर्जून येतात. मागे बावीस तारखेला माझ्या मुलाच्या लग्नाला पुण्यावरून आवर्जून बाबा आले आणि तिथे येऊन आशीर्वाद त्यांनी दिला. तर मग हे जे प्रेम आपल्यावर असं आणि आपल्यामधलं हे प्रेरणादायी व्यक्तिमत्व ही आपल्या अडीअडचणीच्या संकटाच्या काळातील एक मोठी इच्छाशक्ती जागृत करणारी प्रेरणा. म्हणून आज आपल्या पतसंस्थेची जबाबदारी वाढलेली आहे. कारण ज्या वेळेस पतसंस्था आणि पतसंस्थाच्या चळवळीचा आपण विचार करतो त्यावेळेस अनेक गोष्टी पेपरला आपण पाहत असतो. ज्या समाजासाठी, ज्या समाजातून आलो, ज्या मातीतून आलो, ज्या विचारधारेतून आपण आलेलो आहोत, त्या विचारधारेची दिशा देण्यासाठी, एक सामाजिक आणि आर्थिक शक्ती निर्माण करण्यासाठी आपण या चळवळी हातात घेत असतो. तर मग आपण जे काम करतो, जो कर्ता समाज असतो त्या कर्ता समाजाची एक जबाबदारी अशी समाजातील सर्व स्तरातील घटकांना हात देऊन त्याला.
मातृत्वाचा अत्युच्च आविष्कार राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या चारशे सत्तावीसाव्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जन्मोत्सव आणि राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा वर्धापन दिन हा कार्यक्रमाच्या निमित्तानं जे या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार मानतो. आणि या निमित्तानं आपण बद्रीनाथ महाराज तनपुरे की ज्यांना महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार मिळाला आणि त्या पुरस्काराच्या निमित्तानं तो बद्रीनाथ महाराज तनपुरे तनपुरेंचा सत्कार जो नगर जिल्ह्याच्या वतीने करायचा हो, होता तो आपण या ठिकाणी केला. आणि त्याचबरोबर याच वेळेला आपण या ठिकाणी M P S C U P S C मध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण काम केलेलं, यश संपादन केलेल्या व्यक्तींचा सत्कार केला. आणि या राष्ट्रमाता राज जिजाऊ मा जिजाऊ मासाहेब जिल्हा महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा हा पहिला वर्धापन दिन. या वर्षभरामध्ये अनेकांचं प्रेम गेली अनेक वर्ष या पतसंस्थेचे संचालक मंडळ आणि या सकल मराठा शिवप्रेमी मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, अनेक वर्ष समाजामध्ये काम करतायत, त्याचा प्रणिती म्हणून अतिशय चांगला प्रतिसाद एका येत्या एक वर्षामध्ये आम्हाला मिळाला. आणि याच प्रतिसादाच्या जीवावर भविष्य काळामध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी पतसंस्थेच्या आणि या विचारपीठाच्या माध्यमातून करणार आहोत. आज या ठिकाणी आवर्जून मला समाजाला सांगायचं आहे की सकल मराठा शिवप्रेमी मंडळ म्हणजे सर्व जाती धर्मांचा समावेश असलेलं असं हे मंडळ आहे आणि सर्व जाती धर्मांच्या सहभागामधून जे काम करता येईल ते निश्चितपणे छत्रपती शिवरायांना, जिजाऊ मासाहेबांना, जे जगद्गुरु तुकाराम महाराजांना जे अभिप्रेत आहे ते काम सकल मराठा शिवप्रेमी मंडळाच्या माध्यमातून नगर जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आणि त्यातला एक भाग म्हणून या ठिकाणी आज या पतसंस्थेचं कामकाज सुरू केलं, त्याला एक वर्ष झालं आणि हे जे प्रेम आपल्या सर्वांचं मिळत आहे त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंदाच्या जयंतीच्या निमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक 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 अशा शुभेच्छा देतो.
मनापासून सर्व कुटुंबाच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि भैया आले नाही कार्यक्रमाला, कारण की येता पुढच्या मंथ एंडला म्हणजेच आपल्या इथं महाराष्ट्र केसरीचा मान आपल्याला नगर जिल्ह्याला भेटला आहे, तर त्याच्या तयारीमध्ये मिनिस्टर साहेब येणार आहे, तर त्या तिकडे त्या नियोजनामध्ये आणि बाकीचे काही कार्यक्रम होते, तर त्यांनी मला सांगितलं की जाऊन कार्यक्रम करा. तरीसुद्धा मी पुनश्च एकदा भैया न आल्याची दिलगिरी व्यक्त करतो आणि मी सर्वांना परत एकदा हात जोडून तुम्हाला सगळ्यांना या तुमच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो.
माता राजमाता जिजाऊ महासाहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
आज आज जिजाऊ महिला नागरिक सहकारी पतसंस्थेच्या निमित्त जिल्हाभरात सगळ्या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. तसेच मराठा समाजही जिल्हाभरात प्रत्येक ठिकाणी जिज जिजाऊ जन्मोत्सव साजरा करत आहे. भिंगारमध्येही आज सकल मराठा समाजाच्या वतीनं जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्या ठिकाणी जिजाऊ पतसंस्थेच्या कार्यालयाचं प्रकाशन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी पुढे आजपासून एक महिनाभर शिवजन्मोत्सव साजरा केला जातो भिंगार शहरामध्ये. त्याचं सुरुवात झाली. आजपासून एकोणीस फेब्रुवारीपर्यंत भिंगारमध्ये शिवजन्मोत्सव साजरा होतो. ते करत असताना मागच्या वर्षी सर्व समाज बांधवातल्या महिला भगिनींनी जी पतसंस्था निर्माण केली तिला आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि ह्या रणरागिणी समाजात जाऊन त्यांनी ज्या विश्वासार्हता प्राप्त केली, दोन कोटीपर्यंत त्यांनी ज्या ठेवी आणल्यात आणि जी उन्नती आज विकासापर्यंत जातीये जिजाऊ महिला पतसंस्थेची, ती खूप कौतुकास्पद आहे आणि अशीच ही प्रगती पुढे पुढे होत जाणार आहे. समाजातील तळागाळातील संपूर्ण घटक आणि सर्व महिला आणि पुरुष, सर्व युवक हे जिजाऊ महिला पतसंस्थेच्या संचालकांच्या पाठीमागे उभे आहेत.
राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीने आज वर्धापन दिन कार्यक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार मिळाल्याबद्दल या ठिकाणी बद्रीनाथ महाराज तनपुरे यांचा सपत्नीक सत्कार पद्मश्री पोपटराव पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आज करण्यात आला. संस्थेने एक वर्षामध्ये दोन कोटीच्या ठेवी आणि मोबाईल बँकिंग सेवा देण्याचा मान या ठिकाणी उंचवलेला आहे. खऱ्या अर्थाने सकल मराठा समाज व शिवप्रेमी मित्र मंडळ गेली आम्ही सातत्याने गेली पंचवीस वर्षापासून समाजामध्ये विविध सर्व महामानवांची जयंतीचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो आणि ते आमचं परम कर्तव्य आहे. आणि त्यातून समाजाला, तरुण पिढीला खऱ्या अर्थाने दिशा देण्याचं काम व्यासपीठावर विविध मान्यवरांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करतो आणि त्यांच्याकडून त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही समाजाला मार्गदर्शन देण्याचं एक छोटंसं काम करतो. राष्ट्रमाता जिजाऊ पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. मी थोडंसं अडखळलो याचं लक्षात आलं असेल की मराठा सेवा संघाच्या माध्यमातून अनेक वर्ष आम्ही काम केलं, तीच भावना आम्ही आता सकल मराठा व शिवप्रेमी मंडळाच्या वतीने आणि या पतसंस्थेच्या माध्यमातून पुढे चालू केलेलं आहे. आणि सकाळीच शहराचे आमदार संग्राम भाईंनी जाहीर केलंय की ऐतिहासिक वास्तू संग्रहालय या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा शामियाना टाकता येत नाही, कार्यक्रम घेता येत नाही, त्यामुळं लवकरच शहरात राष्ट्रमाता जिजाऊचा पूर्णाकृती पुतळा असलेला आपण उभारणी करू असं त्यांनी आज जयंती दिनी आश्वासन दिलेलं आहे. आणि मराठा पतसंस्थेच्या माध्यमातूनही आम्ही राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंती उत्सव नेहमी साजरे करत आलो. तीच भूमिका आणि तेच मार्गदर्शन घेऊन आज आम्ही सकल मराठा समाज व शिवप्रेमी मंडळाच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ पतसंस्थेच्या माध्यमातून कार्य पुढे घेऊन जात आहोत.
चेअरमन सुनीता रामकृष्ण कर्डिले, मानद सचिव सविता प्रकाश कराळे, स्वाती साठे, शोभा कांबळे, कांता बोठे, मायाताई जगताप, कांता बोडखे, सुरेखा तापकीर, सुलोचना कराळे, सविता बेर्डे, अक्षदा राहणे, सुशीला कापसे, मंगला कराळे, सिंधुताई हरदे यांची यावेळी हजेरी होती. सर्वांचे आभार प्रकाश कराळे यांनी मानले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.